अवैध धंद्यांची चर्चा का होतीये? धार्मिक वातावरणात गंभीर मुद्दा. अवैध धंद्यांविषयी वारंवार चर्चा होत असताना धार्मिक वातावरणातही असे प्रकार सुरू असल्याची कुजबूज नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. गावात श्री समर्थ गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त श्रीमद भागवत सप्ताह भक्तिभावाने सुरू आहे. संपूर्ण गावात भक्ती, शिस्त आणि शांततेचे वातावरण असून नागरिक मोठ्या श्रद्धेने या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर काही ठिकाणी वरली मटका सुरू असल्याचे चित्र समोर येत असल्याचा दावा स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. धार्मिक कार्यक्रम सुरू असताना अशा प्रकारच्या अवैध धंद्यांची चर्चा होणे ही बाब अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करणारी ठरत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अशा पवित्र काळात समाजात सकारात्मक वातावरण निर्माण व्हावे ही अपेक्षा असते. मात्र जर अवैध स्वरूपाचे प्रकार सुरू असल्याच्या चर्चा होत असतील तर त्याकडे योग्य प्रकारे लक्ष दिले जाणे आवश्यक ठरते. या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी कायद्याच्या चौकटीत आवश्यक ती दखल घेतली जाईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. प्रशासन नेहमीच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कार्यरत असते असा विश्वासही व्यक्त केला जात आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता अवैध प्रकारांविषयी ठोस माहिती असल्यास ती अधिकृत व योग्य मार्गाने संबंधित यंत्रणांपर्यंत पोहोचवावी हीच अपेक्षा गावकरी मंडळी करीत आहेत. News reporter Shankar Ghode.